सुरक्षा रक्षकाला मारहाण करत असताना मध्यस्थी करणाऱ्या एका ज्येष्ठ व्यक्तीला देखील मारहाण करण्यात आली आहे. यामध्ये जखमी झाल्यानं ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झालाय. हा प्रकार 20 मार्च रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास रास्ता पेठेतील एका हॉस्पिटलच्या गेटसमोरच झाला होता. या प्रकरणी समर्थ पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. धनंजय तिवारी असं मृत्यू झालेल्या ज्येष्ठ नागरिकाचं नाव आहे. याबाबत अशोक नर्मदा सिंग यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून प्रसाद नाथा सूर्यवंशी, अब्बास सलीम शेख, सोमेश प्रताप शिंदे, शोएब सईद शेख यांच्यावर IPC 304, 324, 323, 504, 506, 143, 147, 34 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताराचंद हॉस्पिटल समोरील गेटवर भारत सिक्युरिटी कंपनीचे सिक्युरिटी गार्ड अनुप सिंग हे ड्युटी करत होते. त्यावेळी दुचाकीवरून सोमेश आणि यश आले. त्यांनी त्यांची दुचाकी गेटसमोर उभी केल्यानं अनुप सिंग यांनी दुचाकी बाजूला घेण्यास सांगितलं. याचा राग आल्यानं दोघांनी अनुप सिंग याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यानंतर सोमेश यानं अब्बास, आर्यन, निल्या, प्रसाद आणि प्रेम साठे यांना 3 दुचाकीवरून घेऊन आला. आरोपींनी अनुप सिंग याला शिवीगाळ करून मारहाण करू लागले. यावेळी फिर्यादी अशोक सिंग आणि त्यांचे मालक मयत धनंजय तिवारी हे भांडण सोडवण्यासाठी आले असता आरोपींनी रोडवरील पिओट ब्लॉक फेकून मारले. यात अनुप सिंग यांच्या खांद्याजवळ आणि अंगावर ओरखडे आणि मुकामार लागलाय. धनंजय तिवारी यांना भांडण सोडवत असताना केलेल्या मारहाणीमुळे त्यांना त्रास होऊन त्यांचा मृत्यू झाल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माने करीत आहेत.